पावसाळ्यातील जलजन्य आजारांपासून नगरकरांचं संरक्षण व्हावं यासाठी पाणी वितरण व्यवस्थेतील सर्व मोठ्या टाक्यांची स्वच्छता करून ते निर्जंतुक करण्याची मागणी मनपातील विरोधी पक्षनेते बाळासाहेब बोराटे यांनी केली आहे. याबाबत पत्र दिल्यावर प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाल्याचंही त्यांनी सांगितलंय.
आपल्या नगर शहराला जो पाणी पुरवठा होतो त्याच्यातल्या ज्या टाक्या ज्या आहेत त्या टाक्यांच्या बाबतीत मी काल आयुक्तांना एक पत्र दिलं आहे की बुवा टाक्यांमध्ये घाण आहे, म्हणजे पाईप पडलेत, मेलेले पक्षी, कबुतरं, कावळे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी त्यात मरून पडलेले आहेत बऱ्याच ठिकाणी. आपल्याकडे एक टाके नाही, अनेक टाके आहेत, तर त्या टाक्याचे झाकणं नाही आहेत. आणि त्या झाकणाच्या बाबतीत पण मी आयुक्तांना काल निवेदन दिलं. तर आयुक्त रजेवर असल्यामुळे त्यांचा आता कारभार उपायुक्त माननीय श्री भेरेसाहेब पाहत आहेत, तर त्यांच्याशी माझं बोलणं झालं. ते म्हणले, मी त्यांना हेच सूचना दिली की पावसाळ्यापूर्वी हे साफ करून घ्या, कारण आता पावसाळ्यात जेवढा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर परत साथीचे रोग वाढायला सुरुवात होईल. अशा पद्धतीने जर हे तुम्हाला ह्या बचाव करायचा असला रोगराईपासून तर हे पहिले टाक्याचं काम हाती घ्या. त्याप्रमाणे मी निकम, आपले पाणी पुरवठ्याचे जे इंजिनियर आहेत निकम, त्यांच्याशी बोललो. त्यांनी मला सांगितलं की भाऊ एवढ्यात आम्ही नक्कीच ही स म्हणजे एवढ्या दोन चार दिवसातच टाकी एक एक टप्प्याटप्प्याने टाक्या साफ करून घेऊन आम्ही त्या त्याचं पूर्ववत म्हणजे पाणी पुरवठा करू. तर आता लो मला वाटतं एम एस सी बीने पण लोड शेडिंग घेतलेली, त्या दरम्यानच्या काळात ह्या टाक्या साफसफाईच्या मोहीम हाती घेणार आहेत ते. उपायुक्तांनी आणि यांनी सांगितलंय निकम इंजिनियरनी, होणार नाही झालं तर ते त्यातले पक्षी आपण काढून त्यांच्या पुढे आणून ठेवू, हे पक्षी काय आम्ही काय आता काय करायचं, जे मेलेले पक्षी आहे, चपला आहेत किंवा काय अजून काय काय घाण आहे तिथं. आपण जर मुळा धरणावर पण पाहिलं, जिथं आपला फुटबॉल ठेव टाकलेला आहे, पाणी पुरवठ्याची जी आपली विहीर केलेली आहे मनपाची, तिथं जर पा तिथं जर पाहिलं ना प्रत्यक्ष पाणी पुरवठा कसा होतो त्या फुटबॉलच्या अवतीभोवती, मला नाही वाटत कोणता नगरकर पाणी पिन म्हणून. तिथे एकदा आता तिथं काय कसं दृष्टी आड सृष्टी आहे सगळं, तिथं काय दिसतं काय लोकांना, आता मी पाहिलेलं आहे म्हणून मला ते माहिती दिली काय काय त्याच्यामध्ये, म्हणून त्यांना म्हणलं आता सुधारणा करा, त्याच्यामध्ये सुधारणा करण्यापेक्षा साफसफाई करा, आणि ते करणार आहे तेवढ्या एक दोन दिवसात टप्प्याटप्प्याने सुरू करतील एक एक टाके घेऊन.